मुंबईतील हजारो जुन्या आणि मोडकळीस आलेल्या पगडी इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रलंबित प्रश्न अखेर मार्गी लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्र सरकारने पगडी पद्धतीच्या इमारतींच्या पुनर्विकासासाठीच्या नियमावलीत महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अधिवेशनात यासंदर्भात मोठी घोषणा केली आहे. या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून रखडलेले प्रकल्प मार्गी लागण्याची आशा निर्माण झाली असून मुंबईतील जुन्या वस्त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुंबईत सध्या 19,000हून अधिक पगडी इमारती अस्तित्वात असून त्यातील बहुतांश इमारती 1960 पूर्वीच्या आहेत. या इमारती कालांतराने अत्यंत जीर्ण आणि संरचनात्मकदृष्ट्या असुरक्षित झाल्या आहेत. मात्र घरमालक आणि भाडेकरू यांच्यातील दीर्घकालीन कायदेशीर वाद तसेच पुनर्विकासासाठी असलेले गुंतागुंतीचे नियम यांमुळे या इमारतींचा विकास अनेक वर्षांपासून रखडला होता. नव्या धोरणामुळे या अडथळ्यांवर तोडगा निघण्याची शक्यता असून लाखो रहिवाशांना सुरक्षित आणि हक्काचे घर मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या नव्या नियमावलीत भाडेकरूंच्या हक्कांना विशेष प्राधान्य देण्यात आले आहे. पुनर्विकसित इमारतीत भाडेकरूंना सध्या ते जितक्या चटई क्षेत्रात राहत आहेत तितकीच जागा मिळणार असून पुनर्वसन प्रक्रियेत त्यांचे संरक्षण करण्याची जबाबदारी शासनाने निश्चित केली आहे. याशिवाय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील भाडेकरूंना अतिरिक्त चटई क्षेत्र देण्याची तरतूद करण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांना विनामूल्य घर मिळणे शक्य होणार आहे. या नव्या धोरणात जमीन मालकांच्याही हक्कांचा विचार करण्यात आला आहे. मालकांना त्यांच्या जमिनीच्या मालकी हक्कानुसार FSI देण्यात येणार असून पुनर्विकास प्रक्रियेत त्यांचे अधिकार अधिकृतपणे मान्य केले जाणार आहेत. जमिनीचे मूल्य आणि भाडेकरूंचे हक्क यांची स्पष्ट विभागणी करण्यात आल्यामुळे भविष्यातील वाद टाळण्यास मदत होणार आहे. सध्या मुंबईत सुमारे 28,000 भाडेकरू आणि मालकांमधील वाद न्यायालयात प्रलंबित आहेत. हे वाद जलद गतीने निकाली काढण्यासाठी सरकार फास्ट ट्रॅक कोर्ट स्थापन करणार असून पुढील 3 वर्षात सर्व खटले निकाली काढण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. तसेच ज्या ठिकाणी जागेच्या मर्यादेमुळे संपूर्ण FSI वापरणे शक्य नाही, त्या ठिकाणी उरलेला FSI TDRमध्ये रूपांतरित करण्याची मुभा देण्यात येणार आहे. त्यामुळे पुनर्विकास प्रकल्प आर्थिकदृष्ट्या अधिक व्यवहार्य ठरणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे ही घोषणा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केली असली तरी या संदर्भातील अधिकृत शासकीय निर्णय अद्याप प्रसिद्ध झालेला नाही. GR जाहीर झाल्यानंतरच या निर्णयांची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू होणार आहे. मात्र मुंबईच्या बदलत्या स्वरूपात पगडी पद्धतीच्या इमारतींचा कायापालट होणे ही काळाची गरज असून सरकारच्या या निर्णयामुळे गिरगाव, दादर, भायखळा यांसारख्या जुन्या मुंबईतील भागांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे चित्र आहे.